नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस गहू पीक एक 20 ते 22 दिवसाचे होते त्यावेळेस आपल्याला चांगले फुटे होण्यासाठी एक चांगली फवारणी घेणं खूप आवश्यक असते. तर हा तुम्ही जो गहू बघत आहात या गव्हाला आता एक 20 ते 22 दिवस पूर्ण झालेले आहे. अजित 2 जी नावाची व्हरायटी आहे तो गहू आपण लावलेला आहे आणि याला मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की बीज प्रक्रिया करताना आपण त्यामध्ये वार्डन एक्स्ट्रा वापरलं होतं आणि त्यासोबतच अजित 2मध्ये एक थायरमची पुडी भेटती, तीसुद्धा आपण बियाण्याला लावली होती. तर खूप चांगली उगवण क्षमता आपली आलेली आहे. तर या स्टेजमध्ये एक 20 ते 22 दिवसानंतर आपल्याला एक चांगली फवारणी कोणती घेतली गेली पाहिजे याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकावरती जी आपण पहिली फवारणी घेतो त्यामध्ये आपल्याला एक सर्वात महत्त्वाचं जो काही गरज आहे ती म्हणजे फुटवे होण्याची गरज असते. तर यासाठी आपण सर्वात पहिलं जे काही डॉक्टर बाविस्कर कंपनीचं हे जर्मिनेटर भेटतं तर हे आपल्याला वापरायचं आहे. हे खूप जबरदस्त या ठिकाणी तुम्हाला फुटवे असेल किंवा मग पांढऱ्या मुळांची वाढसुद्धा खूप जबरदस्त जर्मिनेटरमुळे होत असते. त्याचबरोबर तुम्ही मागच्या साईडला जर याच्यावर फायदे बघितले किंवा याचे जर आपण रिपोर्ट बघितले तर हे मर रोग असेल किंवा मग जो काही मूळकूज रोग असेल त्या रोगांवरती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करते. तर यामध्ये आपल्याला सर्वात पहिले घ्यायचं आहे जर्मिनेटर. जर्मिनेटर घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक जे काही GSP कंपनीचं सायक्लॉन आहे हे सायक्लॉन आपण वापरलेलं होतं. यामध्ये क्लोरोफायरिफॉस आणि सायपरमिथ्रिनचं कॉम्बिनेशन आहे. याची जास्त काही गरज नाही, तुम्ही सायक्लॉन घेऊ शकता किंवा मग जर तुम्ही अलिका घेतलं तरी चालून जाईल. कारण या स्टेजमध्ये आपल्याला जर बघितलं तर आता किंवा इथून पुढे गहू पिकावरती जो खोडकिडा येतो त्याच्यावरती आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे फक्त. आणि याच्यानंतर जे फवारणीमध्ये आपण जे काही प्रायव्हेट वगैरे ते घेऊ शकतो, परंतु या फवारणीमध्ये तुम्हाला सायक्लॉन किंवा मग तुम्ही अलिका या दोन्हीपैकी एक घ्यायचा आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर्मिनेटरमुळे आपली मर रोग असेल किंवा मूळकोज ती थांबणार आहे, परंतु एक आपण यामध्ये एक साधं बुरशीनाशक घेतलेलं आहे आणि बुरशीनाशक घेत असताना त्यामध्ये आपल्याला जे काही M45 आहे म्हणजेच जो काही मॅनकोजेब 75% आपल्याला घटक भेटतो तर हे घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या तीन औषधांचं कॉम्बिनेशन करून आपल्या गहू पिकावरती या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. यामुळे तुमच्या गहू पिकाचे जे काही फुटवे असेल तर फुटवे खूपसुद्धा चांगले होईल, त्याचबरोबर पांढऱ्या मुळांची सुद्धा वाढ चांगली होईल. त्यामुळे तुमचं जे काही पीक आहे ते मजबूत राहणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या गहू पिकाला जे काही मूळकूज असेल किंवा मर रोग असेल तो सुद्धा तुमच्या गहू पिकावरती येणार नाही. त्याचबरोबर आपण जे काही खोडकीड असेल किंवा मग बुरशी असेल त्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही गहू पिकावरती फवारणी करायची आहे. माहिती जर कामाची वाटली असेल तर तुमच्या जवळच्या फक्त 3 शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.